याच मुद्द्यावरून पंतप्रधान मोदींवरती टीका केली आहे.
सोडण्याचे संकेत आहेत की ते आपल्यावर होणाऱ्या आक्रमणापासून पळतायत, हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. खास करून 2014 साली सोशल मीडियाचा वापर करून सर्वसामान्य लोकांना भुरळ घालण्याचा यशस्वी कार्यक्रम जर कोणी पार पाडला असेल तर ते नरेंद्र मोदींनी.
आणि आता डोंबिवली पश्चिमेतून एक धक्कादायक बातमी आहे. डोंबिवली पश्चिमेतील रेतीबंद रोड परिसरात एका मुलानं एकतर्फी प्रेमातून मुलीवर हल्ला केलाय. घनश्याम देवर शेट्टी असं या माथेफिरू प्रियकराचं नाव आहे. त्यानं मुलीवर हल्ला करून स्वतःही आत्महत्येचा प्रयत्न केलाय. या प्रकरणी पोलिसांनी या माथेफिरू युवकाला अटक केली आहे. तर डोंबिवलीतल्या रेतीबंद रोड इथली ही घटना आहे. एकतर्फी प्रेमातून तरुणीवर हल्ला करण्यात आलाय. माथेफिरू प्रियकरानं मुलीवरती हा हल्ला केलेला आहे आणि त्यानंतर त्यानं स्वतः देखील आत्महत्येचा प्रयत्न केलाय. गळ्यावर वार करून त्यानं स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता नवी मुंबईतूनही एक चिंताजनक बातमी आहे. खरं तर नवी मुंबईत महिला सुरक्षित आहेत की नाही असा प्रश्न निर्माण झालाय, कारण गेल्या 10 दिवसांमध्ये तब्बल 4 महिलांची हत्या या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यातच आज सकाळी पुन्हा पनवेलच्या कामोठ्यात नगरसेविकेला लुटण्यात आलंय. कुसुम म्हात्रे या भाजप नगरसेविका आणि महिला बालकल्याण समिती सभापती आहेत. त्यांच्या अंगावरील सोनं या चोरट्यांनी लुटलंय. कालच उलवेमध्ये देखील मंगळसूत्र चोरून नेण्याच्या घटनेत महिलेची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी अद्यापही आरोपी मोकाट आहेत. त्यामुळे नवी मुंबईत महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. आणि आता सोलापुरातून एक धक्कादायक बातमी. सोलापुरात जन्मदात्या पित्यानंच 8 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या नराधम बापाला अटक करण्यात आली असून पोस्को कायद्याअंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. गेल्या 2 वर्षांपासून हा नराधम बाप आपल्या पोटच्या मुलीवरतीच अत्याचार करत होता. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातली ही धक्कादायक घटना. आणि आता बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापूर जिल्ह्यातल्या रशीवडे गावामध्ये तंटामुक्त समितीच्या अध्यक्षांच्या बैठकीतच पती पत्नीमध्ये वाद होऊन 2 जणांची हत्या झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. राशीवडे गावात सदाशिव कावनेकर आणि मंजाबाई कावनेकर या दोघा पती पत्नींमध्ये वाद झाला होता. हा वाद मिटवण्यासाठी खरं तर तंटामुक्त समितीनं पुढाकार घेत या बैठकीचं आयोजन केलं होतं आणि यावेळी मांजबाई यांचा भाऊ केरबा येडके हा देखील त्या ठिकाणी उपस्थित होता. पण अचानक ग्रामपंचायतीत वादावादी निर्माण झाली आणि अडकीत्याप्रमाणे असणाऱ्या हत्यारानं सदाशिव कावणेकर यानं पत्नी आणि केरबा या दोघांवरती प्राणघातक हल्ला केलाय, ज्यामध्ये या दोघांचाही मृत्यू झालाय. सध्या या गावात तणावाचं वातावरण असून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सदाशिव कावणेकर याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
आणि आता मावळ तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी आहे. मावळ तालुक्यातील सांगवडे गावात बिबट्याची 2 पिल्लं आढळली आहेत. वन विभागानं तपासणीसाठी या बिबट्याच्या पिल्लांना ताब्यात घेतलंय. तालुक्यातील सांगवडे गावात जालिंदर लिमन यांच्या शेतात ऊस तोडणी करत असताना कामगारांना तोडणी दरम्यान ही बिबट्याची 2 जिवंत पिल्लं आढळून आली. गेल्या अनेक महिन्यांपासून खरं तर गावातील शेतकऱ्यांना आपल्या गावात बिबट्याचा वावर होत आहे अशी माहिती वन विभागाला त्यांनी दिली होती, पण आज बिबट्याची ही 2 पिल्लं आढळली आहेत. साधारण 10 दिवसांची ही पिल्लं असल्याचं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. आणि या बातमीसोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची, मात्र ताज्या अपडेट्ससाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या.